अरे या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? गृहमंत्र्याचं करायचं काय? महिलाओं पे अत्याचार क्या है तेरा ये सरकार? देवेंद्र फडणवीस जवाब दो, जवाब दो, जवाब दो. महिलाओं पे अत्याचार क्या है तेरा ये सरकार? देवेंद्र फडणवीस जवाब दो, जवाब दो, जवाब दो. जवाब तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. जवाब तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम. maharashtra राज्यामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये मागच्या दाराने येणारी पेशवाई थांबवण्यासाठी संविधान संघर्ष मोर्चा काम करत आहे. त्याचा प्रत्यय म्हणजे संविधान संघर्ष मोर्चाचा मोर्चा आणि महिलांवरती अत्याचाराच्या निषेधार्थ आज रोजीचं एक दिवसाचं लाक्षणिक आंदोलन एवढंच निमित्त आहे. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
खरं तर आम्ही निदर्शनं करायची वेळ आमच्यावर आली, ही सगळ्यात मोठी या देशाची दुर्दैवी अवस्था आहे.
थोडक्यात सांगा.
ज्या सरकारला आम्ही विश्वास ठेवून सत्तेमध्ये आणलं, त्या सरकारनं आपलं सरकार चालवताना त्याला ते सरकार चालवता आलं नाही, ही दुर्दैव आहे. कारण सातारा जिल्ह्यात गेल्या वेळेला चीफ जस्टिसच्या दिशेने जो बूट गेला, त्या बुटाचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो होतो. गवई सरांना बूट फेकून मारला म्हणून आम्ही एकत्र आलो होतो. त्यावेळेला आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पहिला प्रश्न विचारला होता की या सातारा जिल्ह्यातले दलित सुरक्षित आहेत का? जर ते सुरक्षित नाही तर त्यांच्या सुरक्षित तुमच्याकडे उपाययोजना काय आहे? ते म्हणाले 2-4 दिवसात आपण 8 दिवसात मिटिंग लावूया. पण 8 दिवसाच्याच कालखंडाच्या अगोदर
सासपडे सासपडे
संपदा नाही, आर्याचा खून झाला सासवडमध्ये.
सासपडे म्हणतात.
काल संपदानं इथं आत्महत्या केली. संपदानं आत्महत्या केल्याबरोबर तुझ्या विरुद्ध तर्कवितर्क मांडणारी माणसं बाहेर आली आणि अक्षरशः एका शिकलेल्या मुलीला बदनाम करण्यासाठीची यंत्रणा इथं उभी राहिली. ही खरं या देशाची पुरोगामी विचाराला नामून शिकवणारी गोष्ट आहे. आणि म्हणून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आता आम्हाला सत्ता हवी आहे, आम्हाला सत्ता नको आहे, पण अत्याचार थांबला पाहिजे. आणि जेव्हा आमचा अत्याचार थांबेल त्यांना सत्ता मिळवून द्यायची जबाबदारी आमची आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की आता वोट पे नोट, नोट पे वोट नाही चढेगा.
नोट पे वोट नहीं चढेगा. जो घेईल पण मताचे पैसे तो बाबासाहेबांची कुचकी अवलाद आणि बाबासाहेबांची नाचकी अवलाद ठरणार आहे. आम्ही वस्तीमध्ये येणारा पैसा मतदानाच्या रूपाने थांबवण्याची शपथ आम्ही घेतलेली आहे. आमच्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि आता आम्ही देणार आहोत बाबासाहेबांच्या विचाराला हाक. आम्ही देणार आहोत बाबासाहेबांच्या विचाराला हाक आणि मग वाढणार आहोत मनुवादी जातीवाद्यांना गाडून इथं बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करणार आहोत, व्यवस्था जन्माला आणणार आहोत. त्यासाठीच आमचा हा आक्रोश सुरू आहे. या आक्रोशानं आम्ही एवढंच सांगू, इथल्या प्रस्थापितांना जे जे आज सत्तेत आहेत त्यांनी आता तरी शाने व्हा.
संविधान के।
वरील अत्याचार करणाऱ्या राजाच्या पाटलाला शिक्षा देणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची ही राजधानी आहे आणि ह्या राजधानीमध्ये जर आर्यासारखा, संपदा मुंडेसारखा जर प्रकार होत असेल, ह्याला कारण कोण आहे हे आपण पाहिलं पाहिजे. जर संपदा मुंडेची आत्महत्या पाहिली तर त्याच्यामध्ये प्रशासनाचा कुचकामीपणा आहे. त्याचबरोबर आर्याच्या प्रकरणामध्ये जो दोषी आहे त्याला सुद्धा प्रशासनानं ढील दिलेली आहे. तर प्रशासन जे आहे हे जनसेवक असताना हे शासनाचं गुलाम होऊन विशिष्ट जाती धर्मातील लोकांच्यावर अन्याय करण्यासाठी सुपारी घेऊन काम करतंय का काय असा प्रकार समोर आलेला आहे. त्यामुळे संविधानप्रेमी, शिवप्रेमी, बाबासाहेब प्रेमी सर्व सातारकरांनी या ठिकाणी संविधान संघर्ष मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन करून प्रशासनाला जागा करण्याचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आंदोलनाच्या माध्यमातून इशारा दिलेला आहे की जर आरोपींना पाठीशी घालणं तुम्ही थांबवलं नाही तर निश्चितपणे प्रशासकीय अधिकारी आरोपी झाल्याशिवाय राहणार नाही. हा संघर्ष मोर्चा उद्या ठोक मोर्चामध्ये बदलल्याशिवाय राहणार नाही.